गोसेखुर्द उजव्या कालव्याच्या पाणी प्रश्नावरून आमदार विजय वडेट्टीवार ॲक्शन मोडवर. गेल्या वर्षभरापासून गोसेखुर्द प्रकल्पाच्या उजव्या कालव्याच्या RBC कॅनलचे काम अतिशय संथगतीने होत असल्याने 15,000 हेक्टर शेतीला याचा फटका बसत असून शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. आज ब्रह्मपुरी तालुक्यातील व परिसरातील रब्बी हंगामातील शेती तसेच उन्हाळी धान शेतपिकांना पाणी पुरवठ्याच्या प्रश्नावरून विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी आक्रमक पवित्रा घेऊन गोसेखुर्द उजवा कालवा विभाग ब्रह्मपुरी कार्यालयाला नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सोबत धडक देत शेतकऱ्यांच्या रास्त मागणीला न्याय देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यावर चांगलेच धारेवर धरले. यावेळी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून सत्तापक्षातील नेत्यांचा कंत्राटात सहभाग असल्याचे, कालव्याचे काम संथगतीने सुरू असून यावर 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध न केल्यास मुख्य अभियंता कार्यालयाला घेराव घालणार, सोबतच शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी मोठे जनआंदोलन उभारणार असा सज्जड इशारा यावेळी विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी दिला.